राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? भीक नको, सुरक्षित द्या, भीक नको. युवा नेतृत्व म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतो. बदलापूरमध्ये झालेल्या या घटनेमध्ये त्या पीडित मुलीची आई ही गर्भवती होती. तिला जवळपास 11 तास चौकशीसाठी चिमुकलीसह पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं. ज्या लोकांनी आंदोलन केलं त्या लोकांवर 300 लोकांना वर गुन्हे दाखल झाले, त्यांना 40 लोकांना अटक झाली. मला असं वाटतं ही सरकारची मुजोमदारी आहे की तुम्ही स्वतः जे भाजपचे संस्था चालक आहे आणि विशेष म्हणजे ही केस भाजप पक्षातून लढलेल्या वकिलांकडेच दिलेली आहे. मला असं वाटतं याला न्याय कितपत मिळेल हा प्रश्न आमच्या महिलांच्या मनामध्ये आहे. आमच्या महिलांचे तुम्हाला काळजी आहे म्हणून तुम्ही लाडकी बहीण योजना आणतात, तुम्ही साड्या वाटप करतात, पण ज्या कृष्णाने द्रौपदीचं वस्त्र हरण होऊ नये म्हणून तिची इज्जत वाचवली होती, त्या आमच्या बहिणींची इज्जत तुम्ही कशी वाचवणार? या चुमकल्या तुमच्या मुली, आपल्या मुली यांची इज्जत तुम्ही कशी वाचवणार? म्हणून आम्हाला वस्त्र पण नकोय, तुमच्या साड्या नकोय आणि तुमची 1500ची भीक तर मुळीच नकोय. आम्हाला सुरक्षितता हवे. अकोला असेल, नागपाडा असेल, नाशिक असेल, लातूर असेल, या शहरामध्ये सुद्धा या प्रकारचे लहान 5 वर्ष 6 वर्ष मुलींवर अत्याचार होत आहे. परंतु हे जे घटना आहे ह्या दाबून टाकल्या येत आहेत. बाहेर गेलेले शिकायला गेलेली MBBS करणारी मुलगी, तिला पश्चिम बंगालमध्ये तिच्यावर अत्याचार होतो, तिची हत्या केली जाते आणि ते सगळं ते दाबून ठेवलं जातं. मला असं वाटतं हा जो अन्याय ही सरकार करते आहे, या अन्यायाचा आम्ही सरकारचा निषेध करतो. या ठिकाणी आम्हाला गृहमंत्र्याच्या राजीनाम्याची आम्हाला मागणी आहे. मुख्यमंत्री आणि दोघी उपमुख्यमंत्र्यांची राजीनामा पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या यामध्ये गुन्हेगार खरा आहे त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा त्वरित झाली पाहिजे. हे लवकरात लवकर हे प्रकरण निकाली निघालं पाहिजे. मुख्याध्यापक असेल, शाळेचे संस्थाचालक असतील, यांच्यावर कडक कारवाई ही झाली पाहिजे, नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल.